अनधिकृत एकोणपन्नास विद्युत पोल स्थलांतरासाठी यशस्वी आमरण उपोषण, प्रशासनाकडून लेखी हमी. जीएसी रिन्युएबल सोलार प्रकल्प कंपनीने नांदूर निंबादैत्य शिवारात बसवलेले अनधिकृत एकोणपन्नास विद्युत पोल त्वरित काढण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस निर्णायक ठरला. सार्वजनिक बांधकाम उपअभियंता राहुलजी कांबळे, महावितरणचे उपअभियंता मयूरजी जाधव आणि उपअभियंता राम राजळे यांनी संयुक्तरित्या भेट देत पंधरा दिवसांच्या आत संबंधित पोल काढून टाकले जातील अशी लेखी हमी दिली. या लेखी हमीनंतर अशोकराव दहिफळे, दीपक फाजगे, दहिफळे गुरुजी, आजीनाथ काटकर, शहादेव काकडे यांच्यासह ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतले. या आंदोलनाच्या यशस्वीतेसाठी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अमोलभैया गर्जे, सामाजिक कार्यकर्ते किसन आव्हाड, प्राध्यापक सुनील पाखरे, माजी सभापती संभाजीराव पालवे, बाळासाहेब पाखरे, शिवकुमार गर्जे, सरपंच संजय देशमुख, उपसरपंच अर्जुन वाघ, शिवसेनेचे अनिल फुंदे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष किरण पालवे, प्रवीण वाघमारे, ॲडव्होकेट आत्माराम वांढेकर, बाबासाहेब बुधवंत यांनी मोलाचे मार्गदर्शन आणि साथ दिली. प्रसारमाध्यमांकडूनही मोठ्या प्रमाणावर या उपोषणाची दखल घेतली गेली. अविनाशजी मंत्री, राजेंद्र सावंत, अमोलजी कांकरिया, संदीप शेवाळे, अशोक आव्हाड, महादेव बटुळे, नितीन अंदुरे, अक्षय वायकर, शन्नो पठाण, सचिन दिनकर आदी पत्रकारांनी बातम्यांद्वारे आवाज उठवला. याचबरोबर पाथर्डी पोलीस ठाण्याचे गोपनीय विभागाचे वाघ साहेब आणि पोलीस प्रशासनाने तीन दिवस दिलेला बंदोबस्त आमच्यासाठी मोठा आधार ठरला. सर्वांचे मी मनःपूर्वक आभार मानतो. या लढ्यात संविधानाने दिलेले हक्क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि ग्रामस्थांची साथ यामुळे आम्ही आमचा हक्क मिळवू शकलो. या लढाईची ही केवळ सुरुवात आहे. भविष्यातही अन्यायाविरुद्ध अशीच ठाम भूमिका घेऊन लढा देत राहू, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
उपकार्यकारी अभियंता पाथर्डी उपविभाग. अं, मागील तीन दिवसापासून दादा दातखेडकर यांनी एक आमरण उपोषण इथे चालू होतं. तर आता तिघी डिपार्टमेंट येऊन संयुक्तरित्या कारवाई पुढील पंधरा दिवसात करण्यात येणार आहे. जरी जीईसी रिन्युएबलने ते पोल काढले नाही किंवा काही त्यावर अ, कोणती कारवाई केली नाही, तरी संयुक्तरित्या याच्यावर तिघी मिळून कारवाई होईल.
बसविलेले होते कंपनीने. त्या संदर्भात आम्ही तिघांनी एकत्र येऊन निर्णय असा घेतलाय की पंधरा दिवसाची त्यांना नोटीस दिलेली आहे आणि नोटीस मध्ये जर त्यांनी पोल काढले नाही तर मग आम्ही ते संयुक्तरित्या पोल काढून घेऊ.
मी मयूर जाधव.
उपअभियंता, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग, पाथर्डी. जिल्हा परिषदेकडील ग्रामीण मार्ग चौदा मध्ये जे सी रिन्युएबल कंपनीने अनधिकृत्य एकोणतीस पोल रोवलेला आहे. सदर पोल काढण्याकरता अं, आम्ही संयुक्तरित्या उपअभियंता बांधकाम विभाग, उपअभियंता एम एस सी बी यांनी अं, संयुक्तरित्या अं, पत्र अं, कंपनीला दिलेले आहे व पंधरा दिवसात पोल काढण्याबाबत कळवलेले आहे.
पाण्याच्या बाटल्या तीन चार बाटल्या मागव.
जर ते पोल त्यांनी काढवले नाही तर पंधरा दिवसांनी आम्ही अं, तीन यंत्रणा संयुक्तरित्या पोल काढण्याची कारवाई करू.
आहे का बोला कांबळे साहेब, जर पंधरा दिवस मुदत संपल्यावर जर ऍक्शन ते जर कृतीत आले नाही तर लोक
हे जर नाही आले तर मग आम्ही करणार.
हा करायचं बरं का ते.
नाही, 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 ते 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 केलं केलं त्यांनी हे काय हे काय त्यांनी ते आयडेंटिफाय केले अडोतीस, म्हणजे ग्रामीण मार्ग अडोतीस मधले त्रेचाळीस आणि चौदा मधले एकोणतीस
नाही तर मला आता काही काम नाही. म्हणजे वा.
हा, सगळे आली.
पोल येतं. त्यांनी एक तर स्वतः कंपनीने काढून घ्यायचे पंधरा दिवसाच्या आत, जर नाही केले तर कायदेशीर कारवाई करून रस्त्यालगत असलेले पोल काढण्याची कार्यवाही संयुक्तरित्या सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग व महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी पाथर्डी यांच्या मार्फत करण्यात येईल याची गांभीर्य नोंद घ्यावी. बरोबर आहे. हे
ठीक आहे, ते पण आहे.
पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर येथील जीएससी रिन्युएबल प्रायव्हेट लिमिटेड प्रकल्प कंपनीने ग्रामीण मार्ग प्रजिमा चौदा आणि अडोतीस या रस्त्यालगत जे एकोणपन्नास विद्युत पोल बेकायदेशीररित्या टाकले होते, त्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांच्या कार्यालयासमोर मी स्वतः दादासाहेब खेडकर, भारतीय जनता पार्टी उत्तर महाराष्ट्र मीडिया प्रमुख आणि माझ्या समेत माझे सहकारी अशोकराव दहीफुळे, दहीफुळे गुरुजी, या ठिकाणी दीपक फाजगे आणि अन्य ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्या अनुषंगाने आम्हाला आमरण उपोषणास पाठिंबा दिलेले या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते किसनराव आव्हाड, प्राध्यापक सुनील पाखरे आणि या ठिकाणी शिवसेनेचे अनिलराव फुंदे आणि शिवकुमार गर्जे सर, ॲडव्होकेट वांडेकर साहेब आणि अन्य सगळ्या या ग्रामस्थांनी या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिला. आणि आज मितीस आज चर्चा होऊन माननीय सार्वजनिक बांधकाम उपविभाग उपअभियंता राहुलजी कांबळे साहेब, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी उपअभियंता मयूरजी जाधव साहेब आणि माननीय जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम उपअभियंता रामजी राजळे साहेब या तिघांनी संयुक्तरित्या येऊन या ठिकाणी मला लेखी दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पंधरा दिवसामध्ये जीएससी रिन्युएबल कंपनीचे अनधिकृत जे एकोणपन्नास बेकायदेशीर पोल टाकलेले आहेत ते काढून घेण्याची प्रक्रिया स्वतः जीएससी कंपनीची आहे. त्यांनी तसं अफिडेव्हिट या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे एक तर स्वतःहून त्यांनी ते पंधरा दिवसात पोल काढून घ्यावेत, अन्यथा पंधरा दिवसानंतर सार्वजनिक बांधकाम विद्युत महावितरण कंपनी आणि सार्वजनिक बांधकाम पंचायत समिती हे संयुक्तरित्या या ठिकाणी ते कारवाई करणार आहेत असं त्यांनी मला लेखी पत्र दिलेलं आहे. आणि या अनुषंगाने मी स्वतः दादासाहेब खेडकर आज या ठिकाणचं माझं प्राणांतिक आमरण उपोषण या ठिकाणी मी स्थगित करत असल्याची मी या ठिकाणी घोषणा करत आहे.
दैत्यनांदूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे एस सी सोलर कंपनी त्यांनी प्लॅन्ट तिथं उभा केलेला आहे आणि त्या प्लॅन्टमधून दैत्य नांदूर ते येळी असा या रस्त्याच्या कडेनं रस्त्याच्या हद्दीमध्ये एकूण सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत त्रेचाळीस पोल आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अंतर्गत तेवीस एकोणतीस पोल असे एकूण बहात्तर पोल त्या ठिकाणी अनधिकृतपणे उभा केलेले होते. तसा अहवाल देखील दोन्हीही उपअभियंत्यानं इथं दिलेला आहे. परंतु एम एस सी कंपनी असेल किंवा तिची प्रायव्हेट सोलर कंपनी असेल, हे ते पोल काढायला तयार नाहीत. वेळोवेळी पूर्वी आंदोलनं झाले, तक्रारी झाल्यात, परंतु यांना मगरुडी कोणाची काही कळत नाही. यांच्या डोक्यावरती कोण यांचा आका आहे ते माहीत नाही. परंतु प्रशासनानं देखील कोणाच्याही राजकीय दबावाला बळी पडू नये. जो काही नियम आहे त्या नियमाचं पालन त्यांनी करावं आणि तात्काळ याचं अतिक्रमण, त्या पोलचं अतिक्रमण काढून घ्यावं. विशेष म्हणजे गावातून लाईन आलेली आहे, अनेक शेतकऱ्यांच्या घराच्या दारातून ती लाईन आलेली आहे. अनेक मोठ खूप पॉवरची लाईट असल्या कारणानं, तेहतीस केवीची लाईट असल्या कारणानं त्या ठिकाणी खूप मोठमोठे सर्किट होत आहेत, पक्षी चिकटत आहेत, त्याच्यामुळे जीवितास धोका आहे. शालेय दोन तीन शाळा त्या ठिकाणी आहेत, शालेय विद्यार्थ्यांना देखील धोका होऊ शकतो. म्हणून तात्काळ शासनानं या अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत आणि ते विद्युत पोल हटवावेत अशी आमची प्रमुख मागणी आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील पाथर्डी तालुक्यामध्ये मौजे दैत्य नांदूर या ठिकाणी जी एस सी कंपनीने सोलर प्लांट उभा केलेला आहे. सदर सोलर प्लांट उभा करत असताना त्यांनी येळी गावच्या सबस्टेशनशी त्या ठिकाणी विद्युत प्रवाहाची जोडणी करत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग पाथर्डीची हद्द असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग पंचायत समितीची हद्द असेल किंवा काही शेतकऱ्याचे बांध असतील, या ठिकाणी मूळ इस्टिमेटच्या तत्वाला किंवा ॲग्रीमेंटनुसार ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या बाजूला ठेवून त्यांनी त्या ठिकाणी अनाधित अनाधिकृतपणे पोल रस्त्यावरती लावलेले आहेत आणि सदर पोलमधून विद्युत वाहिनी ही येळी सबस्टेशनला जोडलेली आहे. जर त्या ठिकाणी काही जीवितहानी झाली, त्या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी जातात, काही वृद्ध माणसं जातात आणि आज प्रत्येक गावामध्ये काही व्यसनाधीन लोक बी आहेत, तो रहदारीचा मार्ग आहे. नजर चुकीने त्या पोलमधून काही करंट खाली आला किंवा ती लेकरांनी त्या पोलला हात लावला, एखादा व्यसनाधीन झालेला माणूस त्या पोलवरती जाऊन धडकला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रकारची मनुष्यहानी, जीवितहानी होऊ शकते. आणि अनाधिकृतरित्या रवलेले जे पोल आहेत ते त्या ठिकाणी निकष नियमावलीप्रमाणे रस्त्याची हद्द सोडून ते त्या ठिकाणी रवायला पाहिजे होते. परंतु या महाराष्ट्र राज्याचं हे दुर्दैव आहे, ही संतांची भूमी आहे, परंतु काही हिंसक वृत्तीचे परप्रांतीय दिल्लीवरून आलेली जी कंपनी आहे त्या कंपनीचे जे काही व्यवस्थापन पाहणारे लोक आहेत त्यांनी त्या ठिकाणी काही हस्तक लोक तयार करून त्या ठिकाणी जमीन खरेदी करून त्यांचा तो प्रोजेक्ट उभा केलेला आहे. तो प्रोजेक्ट हा संशयास्पद आहे आणि म्हणून मी लवकरच मुख्यमंत्र्याची भेट घेणार आहे. राज्यपालालाही निवेदन करणार आहे की बा यांना एनओसी कोणी दिल्या, राज्यामध्ये गुंतवणूक करण्यामध्ये या प्रोजेक्टचं या कंपनीचं नाव होतं का, आणि जर असेलच तर अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील नांदूर या गावामध्ये यांचा जो चाललेला कारभार आहे बुवा, त्या कारभारावरती एक तातडीने एक पथक नेमून त्या ठिकाणी त्या कंपनीचे या चाललेल्या कारभाराच्या बरोबरच या केलेल्या अनधिकृत पोलची चौकशी करून तातडीने ते पोल उपटले गेले पाहिजेत. आज नांदूर गावचे ग्रामस्थ आणि त्यांना सहकार्य करणारे कर्तव्यदक्ष पत्रकार दादासाहेब खेडकर, आम आदमी पार्टीचे जिल्ह्याचे नेते, आमचे सहकारी मित्र किसनरावजी आव्हाड, शिवसेनेचे माजी जिल्हा तालुका प्रमुख सन्माननीय अनिलरावजी फुंदे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले नांदूर नगरीचे सर्व ग्रामस्थ हे गेले तीन दिवस झाले या या प्रक्रियेमध्ये आणि माझे वर्गमित्र शिवकुमार गर्जे सर हे गेले अनेक दि- तीन दिवसापासून या ठिकाणी या उपोषणामध्ये सामील झालेले आहेत. तालुक्याचं जे प्रशासन आहे ते खो खोचा खेळ खेळत आहे, कधी लपाछपी कधी कबड्डी, हा प्रकार यापुढे सहन केला जाणार नाही. मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा एक जबाबदार नेता आहे. मी देशात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार स्थापन होत असताना निर्मिती करू लागलेलो आहे आणि आमचं सरकार असताना हे प्रशासन जर या ठिकाणी टोलाटोलीचे उत्तर देत असेल तर मला प्रश्न पडतो की बा आपण बांधलेली खोलीच आपण भाड्याने घ्यायची का? संबंधित अधिकाऱ्यामध्ये अत्यंत मगरूर असलेला एम एस सी बीचा अधिकारी जाधव हा अत्यंत म्हणजे शासन नियमावलीप्रमाणे तो त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने एक उपअभियंता या दर्जावरती कामगार भरलेला आहे. शासनाचं कोतवालपासून कलेक्टरपर्यंत कर्मचारी भरले जातात, ते रोजगार म्हणून भरले जातात, उपजीविकेचं साधन म्हणून त्यांना वेतन दिला जातो. मानधन तत्वावरती बेरोजगारी हटवण्यासाठी यांना या ठिकाणी शासनाने भरती केलेली आहे आणि शासनकर्त्या चालवणाऱ्या, शासन निर्मिती करणाऱ्या या बळीराजाला, या नांदूर नगरीच्या आणि संबंधित आम्हा सर्व या उपोषणावरती नियंत्रण असणाऱ्या माणसाला जर हे लोक वेठीस धरत असतील तर येणाऱ्या दहा पाच मिनिटांमध्ये आम्ही नाईक पुतळ्याजवळ जाऊन त्या ठिकाणी पूर्वसूचना न देता रस्ता रोको आंदोलन करू व जो अधिकारी आहे जो चलढकल करीत आहे पोल काढण्यासाठी वेळोवेळी आदेश झालेत, कागदपत्र दिलेले आहेत, तरी देखील अर्थपूर्ण संबंधातून हे संबंधित अधिकारी जर कंपनीचं लांगुलुचपण करीत असतील, जर कंपनीकडून अर्थपूर्ण पाकिट घेऊन त्या ठिकाणी लाळ चाटीत असतील आणि घोटमळत असतील तर यांची सुद्धा आम्ही चौकशी करणार आहेत. आणि लवकरच मी तातडीने जाधव यांच्या दीर्घ सेवेचा जी आर मी आणलेला आहे, सेवा नियुक्ती झाल्यापासून आतापर्यंत त्या ठिकाणी माझं त्याच्यावर म्हणजे वस्तुनिष्ठ आरोप आहे की एम एस सी बीचं जे स्क्रॅच मटेरियल आहे, एम एस सी बीचे जे पोल आहेत, एम एस सी बीचे काही आकडे धरलेले आहेत, त्यातून झालेली तोडपाणी आहे, याच्यातून त्यांनी प्रचंड मलिदा खाल्लेला आहे आणि त्यासाठीच तो या ठिकाणी दीर्घ सेवा करून पाथर्डीमध्ये कार्यरत आहे. परंतु मी तातडीने माननीय जिल्हाधिकारी, माननीय या ठिकाणी एम एस सी बीचे जिल्ह्याचे अधिकारी यांची भेट घेऊन सविस्तर सांगणार आहे. वेळ आली तर त्याचे काही पुरावे आमच्याकडे आहेत, ते सोशल मीडियावर व्हायरल करून त्याला सेवेतून निलंबित नाही तर बडतर्फ करण्याच्या हालचाली मी लवकरच घेत आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.